पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं भीमा कृषी पशु प्रदर्शन Kolhapur आतील मेरीवेदर ग्राउंडवर तेरा ते सोळा फेब्रुवारी दरम्यान भरवण्यात येणार आहे. या प्रदर्शनात अत्याधुनिक कृषी अवजारं, बी बियाणं, कीटकनाशकं तसंच जातीवंत पशुपक्षी, शेतीविषयक नवतंत्रज्ञान, कृषी उत्पादन वाढीसाठी मार्गदर्शन आणि खाद्य संस्कृतीची अनुभूती मिळणार आहे. खासदार dhananjay mahadik यांच्या माध्यमातून आयोजित या प्रदर्शनाला लाखो शेतकरी भेट देतात. अशा भीमा कृषी प्रदर्शनाची तयारी पूर्ण झाली आहे. शुक्रवारी तेरा फेब्रुवारीला संध्याकाळी चार वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत भीमा कृषी प्रदर्शनाला सुरुवात होणार आहे. आज पृथ्वीराज mahadik आणि यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी प्रदर्शनाच्या तयारीची पाहणी केली. शेती क्षेत्रातील नवतंत्रज्ञान, संशोधन, प्रयोग यासह अन्य बाबींची शेतकऱ्यांना माहिती मिळावी यासाठी खासदार dhananjay mahadik यांच्या वतीनं दरवर्षी मेरीवेदर ग्राउंडवर भीमा कृषी आणि पशु प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं. प्रदर्शनाचं यंदाचं अठरावं वर्ष असून यावर्षीचं प्रदर्शन तेरा ते सोळा फेब्रुवारी या कालावधीत होणार आहे. या प्रदर्शनात पाच फूट लांबीचा सरडा, बैलगाडा शर्यतीतील प्रसिद्ध हरण्या बैल, बारा लाखाचा खिलार खोंड, चौदाशे किलो वजनाचा मुऱ्हा रेडा, तीस लिटर दूध देणारी एच एफ गाय पाहायला मिळणार आहे. तांदूळ महोत्सव आणि फूड फेस्टिवलचं सुद्धा प्रदर्शनस्थळी आयोजन करण्यात आलं आहे. कृषी क्षेत्रातील नवीन तंत्रज्ञान, आधुनिक कृषी अवजारं, पीक पद्धत, ठिबक तसंच बी बियाणं, कीटकनाशक याबद्दलची माहिती देणारे सुमारे दोनशे स्टॉल्स असणार आहेत. जातीवंत पशुपक्षी या प्रदर्शनाचं आकर्षण ठरणार आहेत. महिला बचत गटांना प्रोत्साहन देण्यासाठी bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्यामार्फत दोनशे बचत गटांना मोफत स्टॉल दिले आहेत. प्रदर्शनाला भेट देणाऱ्या नागरिकांसाठी सकाळच्या सत्रात मोफत झुणका भाकरी दिली जाते. पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलेल्या या प्रदर्शनाची तयारी मेरीवेदर ग्राउंडवर गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. या प्रदर्शनाची तयारी पूर्ण झाली असून तेरा फेब्रुवारी रोजी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. याप्रसंगी नामदार हसन मुश्रीफ, माजी आमदार महादेवराव mahadik, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेश क्षीरसागर, अमल mahadik, विनय कोरे, राहुल आवाडे, महापौर रूपाराणी निकम, उपमहापौर अक्षय जरग यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. शेतीच्या शाश्वत विकासासाठी आणि जातीवंत पशुपक्षी आणि त्यांच्या पालनपोषणासाठी आवश्यक असणारी सर्वंकष माहिती भीमा कृषी प्रदर्शनात मिळते. शेतकरी आणि पशुपालकांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं आहे.
दरम्यान चॅनल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik आणि यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी आज संध्याकाळी प्रदर्शनाच्या तयारीची पाहणी केली आणि चार दिवस होणाऱ्या संभाव्य गर्दीचं नियोजन करण्याबाबत तसंच मंचावर होणाऱ्या विविध कार्यक्रमांच्या नियोजनाबाबत सूचना दिल्या. यावेळी अवधूत अपराध, इंद्रजित जाधव, किरण नकाते, किरण जाधव, स्वप्नील शिंदे, संग्राम निकम, अमर साठे, शिवप्रसाद घोडके उपस्थित होते.